हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण 3 किलो गव्हाच्या कुरवड्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे गहू घेतलेलं आहे 3 किलो, ते आता आपण पाण्यात टाकून घेणार आहोत. आता हे गहू 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण हे 3 दिवस भिजत ठेवणार आहोत. हे गहू आपले 3 दिवस भिजवून झालेले आहेत. आपण आता याचा चीक काढून आणायचा. आपण गहू भिजलेत का हे पाहूया. असे बोटाने दाबून पाहायचं आपलं गहू भिजले का. आपले गहू भिजलेले आहे. आपण आता याचा चीक काढून आणूया. आपण हा चीक तळून आणलेला आहे. आता आपण याचा चीक काढून घेणार आहोत. आपण हा चीक काढून घेत आहोत घमेल्यामध्ये. त्यात आपण आपल्याला हवा तेवढा आपण चीक काढून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण 2 तांबे पाणी, छोटे 2 तांबे पाणी टाकून घेणार आहोत आणि ती हाताच्या साहाय्याने चीक चुरून घेणार आहोत. आपण त्याला पाणी लागत आहे, आपण अजून त्याच्यामध्ये एक छोटा तांब्या पाणी टाकून घेणार आहोत आणि दोन्ही हातानं चीक चुरून घेणार आहोत छान. आपण तो चीक आता चिकामधले ते गहू सगळे चुरून ते पिळून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व चीक आपण चुरून घ्यायचा. आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती चाळण मांडलेली आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण चीक गाळून घेणार आहोत. असं हलवून त्याच्यानंतर आपण एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याला सुती फडकं बांधून घेतलेलं आहे. सुती फडक्यावरती आपण जो गाळलेला चीक आहे तो परत गाळून घेणार आहोत. तो असा हाताच्या साहाय्याने हलवून गाळून घ्यायचा.
थोडं थोडं करून गाळून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सर्व चीक गाळून घेणार आहोत. आपलं चीक गाळून झाल्यानंतर ना आपण पाहूया. गाळता येत नसेल त्यांना असा चमच्याचा वापर करून तो चीक गाळून घेऊ शकता. आता आपला चीक गाळून झालेला आहे सर्व. आपला चीक गाळून झाल्यानंतर आपण 2 तास साईडला ठेवून घेतला होता. त्याच्यानंतर त्याचं पाणी वरती शांत झालेलं आपण काढून घेणार आहोत. आपल्या चिकाचं सर्व पाणी काढून झालेलं आहे. उरलेलं पाणी आपण सकाळ काढून घेणार आहोत.
आपण हा रात्रभर चीक ठेवला होता, त्याचा आता परत पाणी काढून घेणार आहोत. आता आपण वरचा चीक ओतून घेणार आहोत थोडा थोडा. आता आपण तो चीक वरचा थोडा ओतून घेतलेला आहे. आता आपला हा पूर्ण व्हाईट कलरचा चीक राहिलेला आहे. आपण आता हा चीक फोडून घेणार आहोत. हा चीक रात्रभर ठेवल्यामुळे घट्ट आळलेला आहे. आपण या चिकामध्ये थोडंसं पाणी टाकून चीक पातळ करून घेणार आहोत.
आपण आता चीक मोजून घेणार आहोत पातेल्यानं. ज्या पातेल्यानं पाणी ओतले त्याच पातेल्यानं चीक पण मोजून घेणार आहोत. आपण हे एक पातेलं चीक घेतलेलं आहे. हे दुसरं पातेलं. आपण हा 1.5 पातेलं चीक घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपण 3 पातेली पाणी ठेवणार आहोत उकळायला. आपण चिकासाठी पाणी ठेवत आहोत. हे एक पातेलं. आपण 3 पातेले पाणी ठेवलेलं आहे चिकासाठी. उकळी आणून घ्यायची.
झाकण ठेवून. कुरवड्या घालण्यासाठी आपण कॉटवरती साडी हातरून घेतलेली आहे. चिकाटण्यासाठी आपण डाव घेतलेली आहे. कुरवड्या घालण्यासाठी हे शेवगे घेतलेले आहेत. आता आपण चिक हटायला सुरुवात करूया. आता पाण्याला उकळी आलेली आहे. चिकामध्ये मीठ टाकून घेणार आहोत.
आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं थंड पाणी टाकून त्याचं विरजण मोडून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिक ओतून घेणार आहोत, पातळ करून घेतलेला तो चिक. आणि आपण चिक आता हटून घेणार आहोत, गोल गोल फिरून एकसारखं हटून घ्यायचा चीक. आता आपला चीक गोळा व्हायला लागायला म्हणजे आपला एकसारखा चीक हटवता आलेला आहे. आपण हा चीक कमीत कमी ह्या चीक हटण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागतात. एकसारखा हलवून घ्यायचा. आता आपला चीक हटून तयार झालेला आहे. आता आपला चीक तयार झालेला आहे.
आता आपला चीक हटून झालेला आहे.
आपण चिकावरती 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून त्याला वाफ देऊन घेतलेली आहे. आणि आपण 10 ते 15 मिनटांनंतर थोडंसं चिक हलवून घेणार आहोत. आणि हलवून एकसारखा हलवून झाल्यानंतर आपण परत त्याच्यावरती आपण एक 10 मिनिट्स परत झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपला चीक तयार झालेला आहे. पण आता कुरवड्या घालूया.
आता आपण शेवगा भरून घेणार आहोत.
आपलं तर शेवगा भरून झालेला आहे. आपण आता कुरवड्या घालून घेणार आहोत. आपण व्हाईट कलरच्या कुरवड्या घालून घेत आहोत. आपण कलरच्या कुरवड्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये फूड कलर टाकून घेणार आहोत. तो सर्व कलर एकत्र करून घ्यायचा. त्याच्यानंतर ते 10 मिनटात त्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत आणि एक उकळी आणणार आहोत. आता पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यामध्ये आपण तो चीक ओतून घेणार आहोत आणि ते हलवून घ्यायचा. चीक एकसारखं हलवून घ्यायचा. आता आपला चीक तयार होत आलेला आहे. याला 10 ते 15 मिनटं एकसारखा हलवून घ्यायचा.
आपण त्याच्यामध्ये फूड कलर थोडासा कमी पडलेला आहे, आपण त्याच्यामध्ये फूड कलर अजून टाकून घेणार आहोत आणि परत हलवून घेणार आहोत. असे सलग 10 मिनिट आपण फूड कलर टाकून परत हलवून घेत आहोत. आता एकसारखं हलवून आपण फूड कलर टाकून झाल्यानंतर आपण भातवडी किंवा उलाटणीच्या साहाय्याने आपण सर्व चिक एकत्र करून घेणार आहोत. त्याच्यावरती आपण 10 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत तो चीक. आपला चीक शिजवून झालेला आहे. आपण आता त्याच्या कलरच्या कुरवड्या घालून घेणार आहोत एकसारख्या. अशाच पद्धतीने सर्व कुरवड्या आपण घालून घेणार आहोत. आपल्या कलरच्या आणि पांढऱ्या कुरवड्या घालून झालेल्या आहेत.
आता आपण आपल्या 5 कुरवड्यांना हळदी कुंकू लावून घेणार आहोत.